नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लाल साडीवर कोणत्या रंगाचा ब्लाऊज घालायचा हेच पाहणार आहोत. लाल रंगाची साडी कोणाकडे नाही असं होऊच शकत नाही. लाल रंगाची साडी ही प्रत्येकीकडे एकतरी नक्कीच असते. एखाद्या सणावारासाठी किंवा लग्न समारंभासाठी खूप हौसेने लाल रंगाची साडी घेतो. त्यामुळे साडी नेसून कार्यक्रमात आकर्षक दिसायचं असेल तर साड्या सुंदर ब्लाऊजसोबत पेअर करून छान लुक तयार करू शकता. पण बऱ्याच जणींना लाल साडीवर कोणता ब्लाऊज घालावा असा प्रश्न पडतो. कार्यक्रमात लाल रंगाची साडी नेसून त्यावरती वेगळ्या रंगाचा ब्लाऊज घालून चार चौघीत मिरवायचंही असतं, पण लाल साडीवर नेमकं कोणत्या रंगाचे ब्लाऊज मॅच होतात हेच कळत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली टीप आहे ती म्हणजे लाल रंगाच्या साडीवर गोल्डन रंगाचा ब्लाऊज घालावा. गोल्डन रंगाचा ब्लाऊज सगळ्या साड्यावर मॅच करता येतो, त्यामुळे असा एखादा ब्लाऊज आपल्याकडे असायलाच हवा. जर तुम्ही लाल रंगाची साडी नेसणार असाल त्यावर गोल्डन रंगाचा ब्लाऊज नक्कीच ट्राय करून पहा, कारण लाल रंगासोबत गोल्डन कलर हा अतिशय सुंदर आणि रॉयल लुक देतो. दुसरी टीप आहे, लाल रंगाच्या साडीवर नेव्ही ब्लू रंगाचा ब्लाऊज घालावा. लाल साडीवर निळ्या रंगाचे ब्लाऊज खूपच आकर्षक दिसतात आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता. तुमची साडी कोणत्याही प्रकारातील असो, म्हणजेच सिल्क, सिफॉन किंवा काटापदराची असो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नेव्ही ब्लू रंगाचे डिझायनर ब्लाऊजसोबत घातले तर खूपच आकर्षक लुक करता येईल. त्यामुळे तुमच्याकडे एखादी ठेवणीतील लाल रंगाची साडी असेल तर तिला नवीन लुक देण्यासाठी असा नेव्ही ब्लू रंगाचा डिझायनर ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. तिसरी टीप आहे, लाल रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचा ब्लाऊज घालावा. बऱ्याच सेलिब्रिटींना तुम्ही लाल रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचे ब्लाऊज घातलेले पाहिलेच असेल. प्लेन ब्लॅक रंगाचा किंवा फ्लोरल डिझाईन्स असलेल्या काळ्या रंगाचा ब्लाऊज लाल रंगाच्या साडीवर अगदीच खुलून दिसतो. तर मैत्रिणींनो, छान असे स्टेटमेंट ज्वेलरी घालून डिझायनर ब्लॅक ब्लाऊजसोबत मॉडर्न लाल रंगाच्या साडीचा क्लासी लुक नक्कीच ट्राय करून पहा. चौथी टीप आहे ती म्हणजे लाल रंगाच्या साडीवर हिरव्या रंगाचा ब्लाऊज घालावा. लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाचा ब्लाऊज हे खरं तर एव्हरग्रीन आणि क्लासिक कॉम्बिनेशन आहे, जे नेहमीच फॅशनमध्ये असते आणि हे कॉम्बिनेशन सगळ्या प्रकारच्या इंडियन स्किन टोनवरती खूप सुंदर दिसते. हिरव्या रंगाच्या सगळ्या शेडचे ब्लाऊज लाल रंगाच्या साडीवर अतिशय सुंदर दिसते. त्यातल्या त्यात बॉटल ग्रीन रंगाचा डिझायनर जरीवर्कचा ब्लाऊज आणि लाल रंगाची साडी कोणत्याही फेस्टिवलमध्ये हटके लुक देतात. त्यामुळे हिरव्या रंगाचे वेगवेगळे ब्लाऊज हलक्या मेकअपसोबत नक्की ट्राय करून पहा. पाचवी टीप आहे, लाल रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज घालावा. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता लाल रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज किती जास्त खुलून दिसतोय. तुम्हाला जर येणाऱ्या लग्नकार्यात, सणावारासाठी अगदीच हेवी ज्वेलरी कॅरी करायची नसेल तर फक्त लाल रंगाच्या साडीवर येलो कलरचं ब्लाऊज पेअर करून पहा की तुम्ही किती सुंदर आणि आकर्षक दिसाल. मैत्रिणींनो, हे 5 रंगाचे ब्लाऊज हे लाल रंगाच्या साडीवर परफेक्ट मॅच होणार आहेत. आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.